नाडकर्णी वहिनींना दोन मुलगे. मोठा उमेश आणि धाकटा महेश. दोघांच्यात प्रचंड फरक. उमेश अतिशय अभ्यासू तर महेश एकदम वांड. तो शाळेत नेहमी पहिला आणि ह्यांचे मात्र पास व्हायचेसुद्धा वांदे. नाडकर्णी वहिनी महेशच्या बाबतीत कायम विवंचनेत असायच्या. शंभरदा नवस बोलल्या असतील त्या मंगेशला. अप्पांचा तर पारा नेहमी चढलेला असे त्याच्या बाबतीत. बारावीला पहिल्यांदा तो नापासच झाला होता. अप्पांनी त्याला बडवूनच काढला असता. पण त्यावेळी भाऊकाका मध्ये पडले. म्हणाले, मी घेऊन जातो त्याला माझ्याकडे. भाऊकाका आणि विमलकाकीला मुलंबाळं नव्हतं. दोघांनी मिळून या उडाणटप्पूच्या कधी कलाटणी घेत तर प्रसंगी वचक घालून अभ्यास करून घेतला आणि बारावीला परत बसवला आणि गंगेत घोडं न्याहलं एकदाचं. महेश कसाबसा का होईना पण बारावी पास झाला. अप्पा भाऊकाकांना म्हणाले, भाऊ, फार मोठे उपकार झाले रे तुझे. पुढे इलेक्ट्रिशियन वायरमनचा कोर्स करून तो नोकरीलाही लागला. खटपट्या लटपट्या स्वभावानुसार मित्राबरोबर वर्किंग पार्टनरशिप घेऊन छोटी मोठी वायरिंगची कामं करत असे तो. आणि आता तर एक हार्डवेअरचं दुकानही थाटलं होतं त्याने अप्पांच्या मदतीने. नोकरी, दुकान सगळी कसरत तो अगदी लीलया सांभाळत होता. रिटायरमेंटनंतर अप्पांचीही सोय झाली होती वेळ घालवण्याची. दुपारपर्यंत ते दुकानात बसत असत. संध्याकाळी महेश येईपर्यंत शिवराम दुकान सांभाळत असे. पूर्वीचा वांड महेश आता नोकरी व्यवसायात चांगलाच रमला. हाच का तो उनाड महेश असं वाटायला लागलं होतं सगळ्यांना. भाऊकाकांनी मध्यस्थी करून त्याला आपल्याकडे नेलं नसतं तर कदाचित महेश वाया गेला असता. तो त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला होता. स्थिरस्थावर झालेल्या महेशचे लग्न ठरवले. तेही भाऊकाकांनीच. विमलकाकींच्या मावसभावाची मुलगी उमा. वहिनींना स्थळ पसंत नव्हते. कारण मुलगी गरीब घरातली होती. पण अप्पांनी आणि उमेशनी मुलगी पसंत केली म्हटल्यावर त्यांचे काही चालले नाही. उमा शाळेत शिक्षिका होती. सावंतवाडीची कनिष्ठ मध्यमवर्गीय घरातली. परंतु अतिशय समाधानी आणि समजूतदार. परिस्थितीने आलेलं शहाणपण, शिकवलेली नम्रता आणि असेल त्या परिस्थितीत आनंदी राहण्याची कला तिला अवगत होती. मॅथेमॅटिक्समध्ये युनिव्हर्सिटीत पहिली आलेली होती. स्वाभिमानी होती पण गर्विष्ठ नव्हती. नवराही उच्चशिक्षित असावा अशी तिची माफक अपेक्षा होती. पण विमल आत्याने तिचाच पुतण्या आहे, नोकरी व्यवसायात चांगला जम बसलेला आहे, तेव्हा नाही म्हणू नकोस असं समजावल्यावर तिनेही आपल्या अपेक्षेला मुरड घातली आणि होकार दिला. बाकी तिला स्थळ पसंत होते. महेशचा बोलका, मोकळा स्वभावही तिला आवडला होता आणि मुख्य म्हणजे त्यांची परिस्थिती ओळखून लग्नाचा सगळा खर्च तेच करणार होते. तुम्ही फक्त मुलगी आणि नारळ द्यायचा असं अप्पा म्हणाले होते. तिच्या आजारी विकलांग बाबांच्या डोक्यावर कसलाही भार पडणार नव्हता, हे तिच्या होकाराचे फार मोठे कारण होते. अशी समजूतदार उमा आणि अगदी त्याविरुद्ध उमेशची बायको नंदिनी. स्वतःच्या शिक्षणाचा, रूपाचा प्रचंड गर्व. उमेश आणि ती दोघंही अतिशय महत्त्वाकांक्षी आणि उच्चशिक्षित. दोघंही IT क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत. मिळणाऱ्या सहा आकडी गल्लेलठ्ठ पगाराने नंदिनीचा इगोही चांगलाच लठ्ठ झाला होता. माहेरही तालेवार, गर्भश्रीमंत. माहेरच्या त्या श्रीमंतीचा एक अहं घेऊनच ती या घरात आली होती. नाडकर्णी वहिनींना ही या श्रीमंत सुनेचे कोण कौतुक. उमेशला लग्नात सासऱ्याने गाडी आणि फ्लॅट दिला म्हणून जास्तच कौतुक. चारचौघात त्या हे बोलून दाखवत. त्याबद्दल काही नाही, पण हे बोलताना त्या उमाकडे तिरपा कटाक्ष टाकत. उमाला वाईट वाटे, पण त्याकडे दुर्लक्ष कसे करायचे हे तिला चांगलेच ठाऊक होते. तिची आई तिला नेहमी सांगे, हे बघ उमा, आपल्याकडे जे नाही त्याची खंत करायची नाही आणि जे आहे त्याचा माज करायचा नाही. जीवनाच्या शर्यतीत प्रयत्न शंभर टक्के करायचेच, पण तेवढे यश नाही मिळाले तर त्याचे दुःख करत बसायचे नाही. अपयशाची कारणमीमांसा करायची आणि पुढच्या गोष्टीसाठी परत शंभर टक्के प्रयत्न करायला उभे राहायचे. आयुष्य म्हणजे पावलोपावली लढाई असते बघ. ती लढताना प्रत्येकाला कुठे ना कुठे, कधी ना कधी तडजोड करावीच लागते. अगदी देवादिकांनाही ती चुकली नाही बरं का. असं म्हणून पात्रता असूनही कोवळ्या लहान वयात समाजाकडून सहन कराव्या लागलेल्या अन्यायाच्या, अवहेलनेच्या आणि त्याला तोंड देत आपल्या वागणुकीतून समाजप्रबोधन करून आपली पात्रता सिद्ध करणाऱ्या ज्ञानेश्वरांचे उदाहरण देत असे ती. हे बघ बाळा, ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले हे नेहमी लक्षात ठेव. आई गेली तरी तिचे हे शब्द उमाच्या मनात कायमचे कोरले गेले होते आणि तोच मंत्र घोकत ती इथवर आली होती. तिची जडणघडणच तशी झाली होती. नाडकर्ण्यांच्या घरात आज अगदी सुन्न वातावरण होते. स्वतः नाडकर्णी वहिनी तर अतिशय हताश दिसत होत्याच, पण नेहमीच तोऱ्यात असलेली नंदिनी आज थोडीशी का होईना पण नरमलेली दिसत होती. त्याला कारणही तसंच भयानक घडलं होतं. नंदिनीच्या मुलीने, ईशाने आज गळफास घेण्याचा प्रयत्न केला होता. तिला बारावीनंतर आर्ट स्कूलला जायचे होते. आर्ट्स आणि क्राफ्ट्स हा तिचा जिव्हाळ्याचा विषय. सायन्स, मॅथ्स यांच्याशी तिचा छत्तीसचा आकडा होता. आणि नंदिनीला मात्र तिने इंजिनिअरिंगलाच जाऊन हवे होते आणि तेसुद्धा I T engineering. सगळ्या विषयांना स्पेशल ट्युशन्स.
तऱ्हेतऱ्हेच्या नोट्स, पुस्तकं सगळं काही नंदिनी करत होती. पण तरीही ईशाला मनाजोगते मार्क्स पडत नव्हते. युनिट टेस्ट, टर्मिनल, प्रिलिम दरवेळेस तीच तऱ्हा. मग नंदिनीची चिडचिड, आदळआपट, ईशाची रडारड आणि उमेशचे मधल्यामधे होणारे सँडविच. पण नंदिनीच्या पुढे बोलायची सोय नव्हती आणि त्याच्या शब्दाला काडीची किंमतही नव्हती. तिचा स्पर्धात्मक आणि आक्रमक स्वभाव त्याच्या चांगलाच परिचयाचा होता. आणि असं सगळं झालं की प्रत्येक वेळी ईशा काकूकडे धाव घेई. नंदिनीने आपल्या सासूसासऱ्यांशीसुद्धा नातं जोडलं नव्हतं, तिथे जावेचं काय? पण मॅथेमॅटिक्स शिकवण्यात उमाचा हात कुणी धरू शकत नव्हतं. म्हणून नाईलाजानं तिनं ईशाला तिच्याकडे पाठवलं होतं. मॅथ्स शिकवताना ईशाची काकूशी फार जवळची गट्टी झाली होती. शिक्षक या नात्यापेक्षा एक मैत्रीचं, प्रेमाचं, आश्वासक असं नातं तयार झालं होतं दोघीत अगदी. नंदिनीने कसोशीने तसं न होण्यासाठी प्रयत्न करूनसुद्धा नंदिनी उमाला दरवेळेस सुनावून दाखवे, माझ्या मुलीची आई होण्याचा प्रयत्न करू नकोस म्हणून. नंदिनीला अगदी कानकोंडं होऊन जाई. इकडे आड तिकडे विहीर. तिला ईशाने आधारासाठी मागितलेला हात दिसत होता आणि नंदिनी मात्र तो आधार तोडून टाकायला बघत होती. फक्त बारावी शिकलेला दीर आणि गरीब घरातली जाऊ हे सगळं नंदिनीला बिलो डिग्निटी वाटत असे. अतिशय तुच्छ लेखत असे ती त्यांना. परंतु महेश काकाची लाडकी होती ईशा. महेश आणि उमा त्यांच्या परीने ईशाचे गोडकौतुक करत असत. उमाची मुलगी मानसी ही देखील ईशाच्या बरोबरीची होती. त्यामुळे इकडे येण्याचं ते आणखीन एक कारण होतं ईशासाठी. मानसी कॅटरिंग कॉलेज जॉईन करणार होती. बारावीचा रिझल्ट लागला आणि ईशाला जेमतेम मार्क्स मिळाले. ते सुद्धा उमाने मॅथ्स करून घेतलं म्हणून, अन्यथा कठीणच होतं तिचं. आणि एंट्रन्स एक्झाममध्ये पन्नास टक्के पडले होते. झालं, नंदिनीच्या रागाला पारावार उरला नव्हता. तिनं नेहमीप्रमाणे ईशाला टोचून बोलायला सुरुवात केली. आई, बाप I T engineer आणि मुलीला मार्क किती तर पन्नास टक्के. बोल बोल बोलली तिला ती. अगदी आमचे पैसे फुकट घालवलेस इथपासून आमचं नाक कापलंस इथपर्यंत. आणि मग तशीच तणतणत ऑफिसला निघून गेली. उमेशला एक अर्जंट मीटिंग होती म्हणून तो सकाळीच टाऊनसाईडच्या ऑफिसला गेला होता. उमाला ईशाची अतिशय काळजी वाटत असे. प्रसंगी चार अपमानित करणारे शब्द ऐकून घेऊनही तिने तो आधार ठाम उभा ठेवला होता. ईशाच्या डोक्यात आईचे शब्द वादळासारखे घोंघावत होते. सततच्या घालून पाडून बोलण्यामुळे तिचा आत्मसन्मान साफ लयाला गेला होता. अतिशय निराश झाली होती ती. नंदिनीच्या धारदार महत्त्वाकांक्षेपोटी ईशा फरफटली जात होती आणि शेवटी ती फरफडत. सततचे टोचणे सहन न होऊन तिने आज जीव देण्याचा प्रयत्न केला होता. केवळ उमामुळेच ती आज वाचली होती. उमाला तिच्या मानसिक स्थितीची कल्पना असल्यामुळे ती दुपारी तिला भेटायला गेली आणि त्याच वेळेस मोलकरणीने जाताना तिला सांगितलं की ताई मी जातेय आता, माझं काम झालंय, कपडे भांडी सगळं झालं. ईशाबेबीनं सांगितलंय त्या झोपणार आहेत, त्यांना डिस्टर्ब करू नका म्हणल्या ती. उमानं आत जाऊन खोलीचं दार ढकललं तर ईशा उंच स्टुलावर उभी राहून गळ्यात फास अडकवायच्या तयारीतच होती. अचानक काकूला आलेलं पाहून ती दचकली अन धाय मोकलून रडू लागली. तिला खाली उतरवून जवळ घेऊन शांत करेपर्यंत घराचा मुख्य दरवाजा उघडल्याचा आवाज आला. लॅचकीने दार उघडून उमेश आणि दोन लेडी पोलीस ऑफिसर्स धावतच घरात शिरल्या. ईशाने आत्महत्या करायच्या आधी तिच्या मैत्रिणीने दिलेल्या सल्ल्यानुसार आईच्या द्वेषापोटी मेंटल हॅरेसमेंटसाठी आईविरुद्ध फोनवरून पोलीस कंप्लेंट केली होती आणि भावनेच्या भरात मी आता आत्महत्या करतेय असं पण म्हणाली. त्यामुळे पोलिसांनी फोन नंबर ट्रेस करून ॲड्रेस शोधून इकडे धाव घेतली होती. आणि उमेश मीटिंग संपवून काही कागदपत्रं घेण्यासाठी म्हणून नेमका त्याच वेळेस घरी आला. आपल्याच घरात पोलीस येतायत हे पाहून तो मुळापासून हादरला. त्याने ताबडतोब फोन करून नंदिनीला पण बोलावून घेतले. मग पोलिसांनी ईशाशी गोड बोलून तिच्या मनातलं सारं काही काढून घेतलं. कमालीचा संताप, द्वेष व्यक्त केला होता तिनं आईबद्दल. ती त्वेषाने जोरजोरात ओरडत, संतापानं थरथरत रडत बोलत होती. वर्षभर सहन केलेला पराकोटीचा ताण, वाहिलेलं अपेक्षांचं ओझं तिनं त्याच तीव्रतेनं आईवर भिरकावून दिलं होतं आणि ते सगळं सहन न होऊन ती चक्कर येऊन पडली. तिला शुद्धीवर आणून पोलिसांचा मामला निस्तरेपर्यंत संध्याकाळ झाली होती. मला इथे थांबायचं नाही आता असं म्हणून ती काकूबरोबर त्या घरून निघून गेली. एवढं होऊनही खजील वाटण्याऐवजी उलट नंदिनी कमालीची अपमानित झाली होती. पोलीस स्टेशनमध्ये नेऊन केलेली कानउघडणी आणि ईशाने उमाशी केलेली जवळीक या दोन गोष्टी तिला अंकुशासारख्या टोचत होत्या. पोलीस स्टेशनची वारी टाळण्यासाठी तिने आणि उमेशने वरती ओळख लावायचा प्रयत्न केला होता. पण आत्महत्येच्या प्रयत्नाची केस म्हटल्यावर सगळ्यांनी हो हो केलं पण प्रत्यक्षात काम कुणीच केलं नाही. परिस्थितीने मारलेल्या चपराकीचा राग नंदिनीच्या चेहऱ्यावर स्पष्ट वाचता येत होता. वर पोलिसांनी एका कौन्सिलरचा फोन नंबर दिला आणि ईशा, उमेश आणि तिने त्यांना जाऊन भेटायचं आणि त्याला पर्याय नाही असे निर्णायकपणे बजावलं होतं. ईशा आणि नंदिनी दोघींकडूनही सद्वर्तनाची लेखी हमी घेऊन त्या अटीवरच आत्महत्येच्या प्रयत्नाची केस नोंदवणार नसल्याचं सांगितलं होतं. ते या केसचा फॉलो अप घेणार असंही ते म्हणाले. ईशा थोडी शांत झाल्यावर दोन दिवसांनी अपॉइंटमेंट घेऊन तिघंजण काउन्सेलरला भेटायला गेले. न जाऊन चालणारच नव्हतं. पोलीस बडगा डोक्यावर होता अन्यथा नंदिनीसारखी आढ्यताखोर बाई जायला तयार होणं शक्यच नव्हतं. त्या लेडी काउन्सेलर म्हणजे दहावीनंतर ज्यांच्याकडे ईशाची ॲप्टिट्यूड टेस्ट केली होती त्या देशमुख मॅडमच निघाल्या. अपॉइंटमेंट घेतेवेळी काही ॲप्टिट्यूड टेस्ट केली असेल तर त्याचा रिपोर्ट प्रत्यक्ष भेटीच्या वेळी घेऊन येण्यास त्यांनी सांगितलं होतं. पोलिसांतर्फे या केसची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलीच होती आणि पोलिसांनी फॉलोअप करण्यासाठी या केसचा रिपोर्ट त्यांना द्यायला सांगितला होता. भेटीच्या दिवशी बोलण्याच्या ओघात त्यांनी तो ॲप्टिट्यूड टेस्टचा रिपोर्ट बघायला मागितला आणि तो बघताच त्या विस्मयाने नंदिनी आणि उमेशकडे पाहू लागल्या. ईशाची न्यूमरिकल स्किल्स अगदी प्युअर होती. अनॅलिटिकल माइंड नव्हतंच तिचं. परंतु तिच्याकडे क्रिएटिव्ह आणि व्हर्बल स्किल्स चांगली होती. रिपोर्ट क्लिअरली सांगत होता की engineering is not suitable for her. पण नंदिनीने त्या रिपोर्टला काडीचीही किंमत दिली नव्हती. नंतर देशमुख मॅडम ईशा, उमेश आणि नंदिनीला वेगवेगळे घेऊन त्यांच्याशी बोलल्या. काही दिवसांच्या फरकानं आणखी चार-पाच सेशन्स झाली. आता ईशा खूपच स्टेबल झाली होती आणि तिने पक्का निर्णय घेतला होता की ती आर्ट स्कूललाच ॲडमिशन घेणार. तसंही मिळालेल्या मार्कांच्या आधारावर तिला डिग्री इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली नसतीच. पण नंदिनी आपला हेका सोडायला अजूनही तयार नव्हती. ती तिच्या मागे लागली होती की दहावीच्या मार्कांच्या आधारावर डिप्लोमा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घे म्हणून. उमेशही तिला समजावून थकला होता आता. ईशाने काकूकडे राहायची इच्छा व्यक्त करताच उमेशच्या संमतीने महेश आणि उमा ताबडतोब तिला आपल्याकडे राहायला घेऊन गेले. भाऊ-काकांचा रोल आज महेशच्या वाट्याला आला होता आणि तो साकारताना आज महेशला एक वेगळंच आंतरिक समाधान जाणवलं होतं. हिस्ट्री रिपीट्स असं काहीसं उमा पुटपुटली. शेवटी देशमुख मॅडमनी उमेशला बोलावून स्पष्ट शब्दात सांगितलं की, तुमच्या मुलीला नाही, परंतु तुमच्या बायकोला काउन्सेलिंगची नितांत आणि लाँग टर्म गरज आहे. चिकूच्या झाडाला सफरचंद लागावं अशी अपेक्षा करतायत त्या.
असं होईल का कधी सांगा बरं? चिकूची गोडी वेगळी आणि सफरचंदाची चव वेगळी. दोन्ही आपापल्या परीनं उत्तमच आहेत, नाही का हो? उमेशला सगळं पटत होतं. पण मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? इतक्या उच्चशिक्षित स्त्रीला आपल्या मुलीचं मन कळू नये? कल ओळखता येऊ नये? कुणाला सांगितलं तर अतिरंजित गोष्ट आहे म्हणतील, पण प्रत्यक्षात असं घडतं? होय, घडतं. माणसातला इगो इरेला पेटला की अगदी काहीही घडू शकतं. माणसाच्या दर्शनी चेहऱ्यामागे एक खूप खोल अशी मन नावाची गुहा असते. त्यात निरनिराळी जनावरं नांदत असतात आणि त्यातलीच काही क्रूर जनावरं कुरघोडी करून माणसाला आपली शिकार बनवतात. आपण वेळीच सावध होऊन त्यांना जेरबंद करणं आवश्यक असतं. नंदिनीतल्या आईला तिच्यातल्या महत्त्वाकांक्षी आणि हेकेखोर बाईनं ठार मारलं होतं. आज नंदिनी तिच्या मुलीला हरवून बसली. आयुष्यभरासाठी एक मोठी दरार त्या दोघींच्या नात्यात पडली होती. जीवनात अनेक अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्यात आपण थोड्या काळासाठी का होईना नंदिनी होत असतो. पण तीच वेळ असते बदलायची. अन्यथा आपण मूठ घट्ट आवळून बसतो अन तिथेच सारं बिघडतं. बोटांमधल्या फटीतून हळूहळू सारंच निसटतं. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.